अथर्व गायकवाड लगेच कपडे काढून पुढे यायचं.
इनामदार पंच यांच्या डाव्या उजव्या हातातला पैलवान पुरानगर नगरचा 501 रुपये इनाम जाहीर केलंय. कुस्ती दाखवायची आहे, खेळ दाखवायचा, आपला खेळ दाखवा.
पैलवान विष्णू कोसे, पैलवान विष्णू कोसे यांना विनंती, यांनी आखाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ यावं.
डाव्या हातातला पैलवान भोजपुरीचा,
विष्णू कोसे, तुम्ही इकडे या.
भोजपुरी देऊळगाव सिद्धी 500 रुपये इनाम कुस्तीवरती लावलेला. सारोळाची येते. हा, कुठला पैलवान आहे? नगरचा पैलवान सारोळाचा. काय नाव आहे तुझं? दर्शन साळवे. इनाम सांगा. 500 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. ती कुस्ती तुम्ही लक्ष द्या तिकडं. तीनही कुस्त्या 500 रुपये इनामाच्या कुस्त्या लागलेल्या आहेत.
या ठिकाणी मी आता नाव घेतलेलं समर्थ जाधव विरुद्ध अथर्व गायकवाड आलेत का? त्यानंतर आता गणेश रुद्राक्ष विरुद्ध
नगर दौंड SRPFचा पैलवान नगर विरुद्ध दौंड पैलवान रिटायर फौजी शंकरदादा कोसे पंच कुस्तीला 500 रुपये इनामाला कुस्ती चालू झाली.
उत्तम पैलवान.
इकडं इनामदार साहेब पंच आहे.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
उत्तम पैलवान.
पैलवान तुम्ही खेळ दाखवा, नुसतं टाइमपास नकोय, टाइमपास नको.
कुस्ती करा, आपली डावपेच दाखवा इथं मैदानात. इनामदार साहेबांनी कुस्ती परत लावली. समोरासमोर तीन कुस्त्या, तीन पंच, सारोळा कासारचं मैदान. एक एक हप्तेवरती पलीकडे. वा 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 वा. टपलीवाले मामा हप्ते डावाती बघूया पंचाचा निर्णय. पंचाचा निर्णय अखेरचा असणारा पंच आहे त्या कुस्तीला. उत्तम कडूस वस्ताद पंच आहेत.
हॅलो.
उत्तम पंचांचं काम करणारे उत्तम कडूस वस्ताद
हो पार उभं राहिल्या बरं तुम्ही मध्ये गेला ना उगाच. हो कोण आहे?
थांबे.
उभं राहिल्या बरं.
ऐ!
चला बरं तिकडे बाजूला.
ऐ! तू थांब ना जरा, पंच सांगते ना. तू लगेच मग ओरडायला सुरुवात करतो.
पंच.